नमस्कार, आयुर्वेदा फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते आहे. दूध आणि दुधाचे पदार्थ आपण आहारामध्ये घेत असतो, जसे तूप, लोणी, ताक, पनीर, दही. जसे जसे दुधाचे परिवर्तन होते, म्हणजे त्याचे दुधाचे रूपांतर दह्यात होते, दह्याचे रूपांतर ताकात होते किंवा लोण्यात होते आणि लोण्याचे रूपांतर तुपात होते, तसे तसे यांचे गुणधर्म हे बदलत असतात आणि त्यांचे गुणधर्मानुसारच आपल्या शरीरावर हे परिणाम होत असतात. ताक पिण्याचे काय फायदे आहेत, तसेच दही खाण्याचे काय फायदे आणि तोटे आहेत, यांचा शरीरावर काय परिणाम होतो, याविषयीचे व्हिडिओ मी पूर्वी बनवलेले आहेत. त्याची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आज आपण दूध पिण्याचे काय परिणाम आपल्या शरीरावर होतात आणि त्याचे काय फायदे आहेत याविषयी संपूर्ण माहिती बघूया. दूध पिल्यामुळे कोणाला कॉन्स्टिपेशन होते, कुणाला जुलाब होते आणि कुणाला दुधाचा वास येतो, त्यामुळे बरेच व्यक्ती दूध पिण्याचे टाळतात. परंतु ह्या दुधाचे अनेक आरोग्यदायी फायदे आपल्या शरीरावर होत असतात, त्यामुळे दूध पिणे हे आपल्यासाठी खूप फायद्याचे आहे. आज आपण लहान मुलांसाठी कोणते दूध योग्य राहतील, तसेच मोठ्या व्यक्तींसाठी कोणते दूध प्यावे, विविध आजारांमध्ये कशा प्रकारे दूध प्यावे, तसेच हे जे त्रास व्यक्तींना होत असेल त्यावेळी त्या दुधामध्ये आपण काय टाकावे जेणेकरून आपल्याला ते दूध व्यवस्थितरित्या पचेल, हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघूया. त्यापूर्वी आयुर्वेदा फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. सर्वप्रथम जाणून घेऊया की दुधामध्ये काय गुणधर्म असतात ते. दूध हे चवीने गोड म्हणजेच मधुर रसात्मक असे असते, स्निग्ध गुणात्मक आणि तसेच स्पर्शाने शीत तसेच गुणाने देखील शीत असे जे द्रव्य आहे त्यामध्ये दुधाचा समावेश होतो. दुधाला स्तन्य असे म्हटलेले आहे, म्हणजे जर बाळंतिणी बाईला किंवा दूध ज्या आई जी आई दूध पाजते बाळाला, त्या आईनी जर दूध योग्य प्रमाणात घेतले तर तिला दूध हे भरपूर प्रमाणात येते आणि तिचे जे स्तन्य आहे, दूध आहे, हे असे पौष्टिक अशा प्रकारचे निर्माण होते. दूध हे शरीराला पुष्टी देणारे आहे, म्हणजे आपल्या शरीरातील जे सात धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, मेद म्हणजे फॅट, अस्थि, अस्थि म्हणजे बोन, अस्थि मज्जा, अस्थि मज्जा म्हणजे बोन मॅरो आणि शुक्र, शुक्र म्हणजे स्त्रियांमध्ये स्त्रीबीज आणि पुरुषांमध्ये पुरुष बीज म्हणजेच शुक्र यांचे आरोग्य जर आपल्याला चांगल्या प्रकारे ठेवायचे असेल तर दूध हे अतिशय पौष्टिक असे ठरते. मुख्यतः मांसधातूचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी आणि शुक्र धातूचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी दुधाचा आवर्जून समावेश आपल्या आहारामध्ये करावा. दूध हे वीर्यवर्धक आहे, म्हणजे ज्या पुरुषांना ज्या पुरुषांमध्ये स्पर्म काउंट आणि स्पर्मची मोटिलिटी कमी आढळते किंवा वीर्यामध्ये कमतरता आढळते अशांनी दुधाचा समावेश आपल्या आहारात आवर्जून करावा. दूध आपण जेव्हा सेवन करतो तेव्हा त्यामुळे आपल्याला तृप्तीची भावना निर्माण होते आणि मन हे प्रसन्न होते. आणि शरीरातील थकवा जर त्वरितपणे घालवायचा असेल तर दूध पिण्यास आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. अशा प्रकारे हे दुधाचे गुणधर्म आहे. विविध आजार देखील आहे की ज्यामध्ये आवर्जून दूध पिण्यास सांगितलेले आहे, जसे श्वास लागणे, दम लागणे, थकवा येणे, ॲनेमिया, कोरड्या प्रकारचा थकवा, असे जे आजार आहेत ज्यामध्ये व्यक्तीला थकवा जाणवतो अशा आजारांमध्ये दूध पिण्यास सांगितले. नियमितपणे पिले तर व्यक्तीचा थकवा हा हळूहळू जातो. शरीरातील ज्या ओपनिंग्स आहेत म्हणजे नाक, कान, तोंड, स्त्रियांमध्ये योनिमार्ग, मूत्रमार्ग, जर अशा या ओपनिंग्समधून जर अनैसर्गिकरित्या जर ब्लिडिंग होत असेल, रक्तस्राव होत असेल तर अशा वेळी दूध पिण्यास सांगितलेले आहे. केवळ दूध पिल्यानेच हे आजार बरे होतील असे नाही, याबरोबर आपल्याला औषधोपचार करणे देखील आवश्यक आहे. परंतु दुधामुळे शरीरातील अतिरिक्त उष्णता ही कमी होते आणि त्यामुळे या ओपनिंग्समधून निघणारा जो काही आपले ब्लिडिंग आहे ते कमी व्हायला मदत होते. त्यासाठी नियमितपणे आपल्याला आहारामध्ये दूध घेणे आवश्यक आहे. शरीरामध्ये जर कुठेही जखम झालेली असेल तर ती भरून काढण्यासाठी देखील दुधाचा अतिशय उपयोग होतो. याबरोबर औषधोपचार घ्यावेच लागतात, परंतु आपल्या आहारामध्ये आपण दुधाचा समावेश आवर्जून करावा. ज्या वेळेला ॲक्सिडेंटमुळे किंवा कोणत्याही कारणाने हाड हे मोडले जाते अशा वेळी देखील आपल्या आहारामध्ये दुधाचा समावेश करावा. शरीरामध्ये त्रिदोषांचे म्हणजे वातदोष, पित्तदोष आणि कफदोष या तीनही दोषांचे बॅलन्स राखण्यासाठी दूध हे अतिशय उपयुक्त ठरते आणि आपले आरोग्य हे या त्रिदोषांवरच अवलंबून आहे. ज्या वेळेला हे तीनही दोष बॅलन्स असतात त्यावेळेला आपले आरोग्य हे खूप चांगल्या प्रकारचे असते आणि ज्या वेळेला यांच्यामध्ये इम्बॅलन्स होतो त्यावेळेला आपण आजारांना बळी पडतो. त्यामुळे दुधाचा समावेश आपल्या आहारामध्ये नियमितपणे घेतला तर आपण या त्रिदोषांचे इम्बॅलन्स होणार नाही आपण आणि आपण विविध आजारांना बळी पडणार नाही. आपल्या शरीराच्या ज्या विविध कार्यप्रणाली आहे, सिस्टीम्स आहेत, यांना यांचे कार्य जे आहे हे सुरळीत चालण्यासाठी देखील दुधाचा आपल्याला उपयोग होत असतो. जसे श्वास घेणे, हृदयाचे जे काही कार्य आहे किंवा रक्ताभिसरण आहे, मूत्राचे जे फिल्ट्रेशन आहे म्हणजे युरिन फिल्ट्रेशन आहे की स्त्रियांमध्ये जी पाळी आहे, पचनक्रिया आहे, अशा अनेक क्रिया आपल्या शरीरामध्ये होत असतात ज्या वेगवेगळ्या सिस्टीमद्वारे होत असतात. यां या सिस्टीमचे कार्य जर नियमित ठेवायचे असेल तर आपल्या आहारामध्ये आपण दुधाचा समावेश आवर्जून करावा. आपली जी पाण्याने तहान भागत असते, तृष्णा जी आपल्याला भागल्या जाते, ती तशाच प्रकारची जी तहान आहे ही दुधामुळे आणि ताकामुळे भागवली जाते. त्यामुळे आपण ज्या वेळेला तहान लागते त्यावेळेला देखील दूध घेऊ शकतो. दुधाऐवजी आपण ताक देखील घेऊ शकतो. विविध आजार जसे ॲनेमिया, ॲसिडिटी, जुलाब येणे, ताप येणे वारंवार किंवा अंगावर विविध प्रकारचे फोडे येणे, अंगावर पित्त उठणे, शरीरातील उष्णता वाढणे, अंगावर सूज येणे किंवा शरीर अतिशय कृश असे होणे. कृश होणे म्हणजे शरीरातील मांस अतिशय कमी झाल्यामुळे व्यक्तीचे वजन कमी होणे. या विविध आजारांमध्ये दूध आप आपल्या आहारात घेतल्यास हे आजार दूर व्हायला मदत होते. याबरोबर आपल्याला ट्रीटमेंट घेणेही आवश्यक असते, परंतु जर आपल्या आहारामध्ये दुधाचा समावेश केला तर हळूहळू व्यक्तीची जी इम्युनिटी आहे ही वाढते आणि त्यामुळे व्यक्तीला त्या आजाराला दूर करण्यास शक्ती मिळते. विविध वाताचे आजार, मूत्ररोग, स्त्रियांचे आजार, शुक्ररोग, पित्ताचे आजार असे जर आजार असेल तर आपल्या आहारामध्ये दुधाचा समावेश करण्यासाठी चरक आचार्यांनी सांगितलेले आहे. अशा प्रकारे हे दूध आपल्या शरीरासाठी अमृताप्रमाणे काम करत असते. त्यामुळेच प्राचीन ग्रंथामध्ये म्हटलेले आहे, एतत् पेय एवं अन्नम मनुष्यानाम. म्हणजेच काय, तर दूध हे मनुष्यासाठी संपूर्ण अन्नाचे काम करते, एक कंप्लीट फूड असे आहे. दुधाचे विविध प्रकार देखील आहेत, म्हणजे जसे गाईचे दूध, म्हशीचे दूध, उंटाचे दूध, हत्तीनीचे दूध, मेंढीचे दूध, बकरीचे दूध असे विविध प्रकार आहेत. यापैकी आपण जास्त प्रमाणात हे गाय, म्हैस आणि बकरीचे दूध हे घेत असतो. त्या ज्या प्रदेशामध्ये उंट आहेत, मेंढी आहेत आणि हत्ती आहेत तिथे यांचे देखील दूध हे घेतले जाते. मग कोणते दूध आपल्यासाठी आरोग्यासाठी चांगले आहे? तर सध्या आपण गाय आणि म्हैस या दोन दुधाविषयीच बोलूया.
तर आपल्या आरोग्यासाठी जर नियमितपणे दुधाचे सेवन करायचे असेल तर ते गाईचे दूध असेच घ्यावे. ज्या व्यक्तींना दुधामुळे कॉन्स्टिपेशन, लूज मोशन असे होत असते किंवा ज्यांना दुधाचा वास येतो अशा व्यक्तींनी दूध पिण्यासाठी जेव्हा आपण उकळायला ठेवतो त्यावेळेला थोड्या प्रमाणात शुंठी पावडर जर टाकले तर त्यांना हा होणारा त्रास होणार नाही आणि त्याचे पचन हे योग्यरित्या होऊन दूध हे अंगी लागेल. लहान मुलांना दूध देताना गाईचे आणि बकरीचेच दूध आपण द्यावे. म्हशीचे दूध हे पचायला जड असते आणि त्यामुळे विविध प्रकारचे कफाचे आजार हे लहान मुलांना होऊ शकतात. म्हणून जेव्हा नियमितपणे आपल्याला दूध प्यायचे असते अशा वेळी गाईच्या दुधाचे सेवन करावे. तसेच लहान मुलांना देखील गाईच्या दुधाचेच सेवन करण्यास आपण द्यायला हवे. ज्या वेळेला दूध पिण्याची वेळ येते त्यावेळेला दूध गरम करून नॉर्मल टेम्परेचरला आणूनच प्यावे. यामुळे जे दूध आहे आपल्याला पचायला हलके असे होते. डायरेक्ट फ्रीजमधले दूध प्यायल्याने ते पचायला जड होते आणि त्यामुळे आपल्याला त्रास हा जास्त होतो आणि त्यामुळे पचनाचे संबंधी जे आजार आहे हे होऊ शकतात. बऱ्याच व्यक्तींना ॲसिडिटी असल्यास ते फ्रीजमधले थंड दूध पितात. यामुळे तात्पुरते बरे वाटते, परंतु थंड दुधामुळे ॲसिडिटी ही जास्त वाढलेली आढळते. त्यामुळे ॲसिडिटी जरी असेल तरी हे दूध उकळून नॉर्मल टेम्परेचरला आणूनच प्यावे. तर अशा प्रकारे दूध हे याचे गुणधर्म आहेत आणि हे जर नियमितपणे आपण आपल्या आहारामध्ये घेतले तर आपले आरोग्य हे चांगले राहते आणि यामुळेच दुधाला कंप्लीट फूड असे म्हटलेले आहे. परंतु दूध जर वेगवेगळ्या पदार्थांच्या कॉम्बिनेशनमध्ये घेतले तर ते आपल्या शरीरासाठी हानिकारक देखील असू शकते. दुधासोबत कोणते पदार्थ खाऊ नये किंवा विरुद्धान्न काय आहे ह्याचे व्हिडिओ पूर्वी बनवलेले आहेत, त्याची देखील लिंक तुम्हाला कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्यामुळे दूध पिताना कोणते नियम पाळावे हे देखील आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. त्यासाठी हे तुम्ही दोन्हीही व्हिडिओ बघून घ्यावे. दुधाचे विविध प्रकार मी सांगितलेलेच आहे, जसे गाईचे, म्हशीचे, उंटाचे, बकरीचे, यांचे काय विशेष गुण आहे आणि ते कोणत्या कोणत्या आजारात घ्यायला हवे याविषयी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. धन्यवाद.